बिग बॉस मराठीच्या यंदाच्या आठवड्यात धमाल, मजा, मस्ती पाहायला मिळणार आहे. तर आज भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख कोणत्या सदस्याची शाळा घेणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळणार आहे. अशातच बिग बॉसच्या घरात निलेश साबळेची एन्ट्री होणार आहे. हसताय ना, हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाचा सूत्रसंचालक निलेश साबळे आज बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला मिळणार आहे. पत्रकारांच्या सणसणीत प्रश्नाबरोबर निलेश साबळेच्या देखील तिखट प्रश्नांची उत्तरं घरातील सदस्यांना द्यावी लागणार आहेत. याचा प्रोमो नुकताच समोर आला आहे. कलर्स मराठीच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या या प्रोमोमध्ये बिग बॉस निलेश साबळेचं घरात स्वागत करताना दिसत आहेत. बिग बॉस म्हणतात, आपल्या खास शैलीत इंजेक्शन द्यायला येणार आहेत डॉक्टर निलेश साबळे. त्यानंतर निलेश साबळे घरातील सदस्यांना हटके अंदाजात तिखट प्रश्न विचारताना दिसत आहेत. निलेश विचारतो की घरात कोण असा काकाकुवा आहे ज्याला तुम्ही ओळखू नाही शकलात? कोण चायनीज कोथिंबीर आहे जिला तुम्हाला बाहेर काढावंसं वाटतं? जान्हवी, जर बंदूक तुमच्या हातात दिली तर कोणावर निशाणा साधाल? निलेशचे हे प्रश्न ऐकून सदस्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या दरम्यान बिग बॉस मराठीच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी निकी संदर्भात अनेक प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका नेटकऱ्यांनी लिहिलं आहे की निकी व अरबाज बेड सीन कमी करा जरा, लहान मुलंही कार्यक्रम बघतात. तसेच दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं आहे की निकीच जिंकणार आहे. अशा अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, आजच्या भाऊच्या धक्क्यात रितेश देशमुख कोणत्या सदस्याची शाळा घेणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.